आयटी पार्कची जागा 15 नोव्हेंबरपर्यंत फायनल होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या वार्तालापाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, खजिनदार किरण बनसोडे यांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आयटी पार्कची उभारणी करण्यासाठी भुवनेश्वर इथं टीमला पाठवून तेथील आयटी पार्कची पाहणी केली असून सोलापूर शहराच्या सध्याच्या स्थितीत आयटी पार्क स्वतःहून इथे येण्यास उत्सुक नाहीत, मात्र त्यांना स्वस्त वीज आणि जागा उपलब्ध करून दिल्यास ते नक्की सोलापूरसाठी होकार देतील. आयटी पार्कला स्वस्त दरात वीज उपलब्ध करून देण्यासाठी एनटीपीसीशी करार करणार असून आयटी कंपनीची जागा फायनल करून 15 नोव्हेंबरला शासनाकडे प्रस्ताव पाठवणार आहे, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.
काही लिमिटेशन्स आहेत. इंटरनॅशनल एअरपोर्ट झाला, तुमच्या हे हॉटेल बाकी लाईफस्टाईल सिटीचा एक स्टँडर्ड झाला, तर जे तुम्ही जागा शोधणार ना, तो तुमच्या एवढा चांगला असला पाहिजे आणि एवढा मतलब चीप असला पाहिजे की आयटी कंपनी बाकी सगळे लिमिटेशन्सला दुर्लक्ष करून इथे यायला तयार असतो. जागा शोधणे खूप सोपं आहे. जागा शोधा, एमआयडीसी मंजूर करेल, तो पास होईल, त्यामध्ये रोड, बिजली, पाणी सगळे डेव्हलप होईल. त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कोणी येतच नाही आहे. सर्वात महत्त्वपूर्ण आहे की आयटी कंपनी या ठिकाणी आले पाहिजे. तर त्यासाठी जागा शोधण्यामध्ये आम्ही काय केलं आहे की इन्फोसिस जे पण आयटी कंपनीज आहेत ते स्वतः जागा नाही शोधतात आयटी पार्कसाठी. काही ठराविक कंपनीज आहेत हा ना, जे त्यांच्यासाठी जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जागा शोधतात. त्यापैकी एक कंपनीला डीपीडीसीमधून 10 लाख रुपये देऊन आम्ही सिलेक्ट केलं आहे. ते जागा शोधणे त्यांचे सुरू आहे. 27 ऑक्टोबरच्या नंतर ते कोणी घेतील. त्यांना मी मोर ऑर लेस लोकेशन दिलं आहे की हे 8-9 लोकेशन आम्हाला आवडला, त्याच्याबद्दल स्टडी करा. ते येतील इथे, हे सर्वे करतील. 5 नोव्हेंबरपर्यंत ते आम्हाला रिपोर्ट देतील आणि त्यानंतर आम्ही एमआयडीसीला, इंडस्ट्री डिपार्टमेंटला तो अहवाल पाठवतो की ही जागा, म्हणजे यामध्ये सगळे गोष्टी मतलब रिपोर्ट आमच्याकडे आला आहे, ही जागा चांगली आहे.
सोलापूरच्या होटगी विमानतळावर बोईंग विमान आणि नाईट लँडिंगची सोय करू, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. यावर बोलताना नाईट लँडिंगसाठी अतिक्रमण हटवावं लागेल आणि काही खाजगी जागा ताब्यात घ्याव्या लागतील. अतिक्रमणाबाबत अनेक केसेस कोर्टात पेंडिंग आहेत, त्यामुळे वेळ जाईल, तूर्त तरी हे त्वरित शक्य नाही, असं सांगताना बोरामणी इथं माळढोकचा प्रश्न निकाली लागल्यास तिथं सर्व शक्य आहे, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले. कार्यक्रमात सूत्रसंचालन किरण बनसोडे यांनी केलं, तर आभार प्रमोद बोडके यांनी मानले. प्रारंभी पत्रकार संघाच्या वतीनं पूरस्थितीत चांगल्या पद्धतीनं कार्य केल्याबद्दल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा सत्कार करण्यात आला.
आणि अतिक्रमणबद्दल सिव्हिल कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे केसेस, मला वाटतं की 12-13 केसेस आहेत, ते प्रत्येक ठिकाणी स्टे मिळाला आहे, त्यामध्ये वेळ लागणार. दुसरा, हे स्टे काढल्यानंतर सुद्धा, अतिक्रमण काढल्यानंतर सुद्धा तुम्हाला रनवेसाठी, रनवेच्या लेंथ वाढवण्यासाठी तुम्हाला भूसंपादन करावे लागेल. आणि भूसंपादनचा जो एरिया आहे तो तुमच्या अगेन तिथे दाट घन हे आहे, तुमच्या डेन्सली पॉप्युलेटेड एरिया, लोकांचे घर दुकान आहे, ते पॅक्ड आहेत ना, त्यांच्या घर त्यांच्या मालकीची जागा आहे, ते तुम्हाला भूसंपादन करावे लागेल. भूसंपादन करायला पुन्हा थोडा वेळ जाईल. तो आमचा प्रयत्न आम्ही सोडत नाही आहे. आता तर अतिक्रमण जे कोर्ट केसेसमध्ये अडकलेले आहे त्यावर आपण भर दिला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी पण ब्रीफ केलं आहे, ते पण सर पण फॉलोअप करत आहेत, हा ना. तो एक झाला. दुसरा पर्याय आहे तुमच्या बुडामणी एअरपोर्ट. बुडामणी एअरपोर्टवर जवळपास 574 हेक्टर आहे, 549 हेक्टर तुमच्या भूसंपादन झालेलं आहे.